नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज मी अळूच्या बियांची भाजी तयार केलेली आहे. आमच्याकडे कोचईच्या घुया असं म्हणतात ह्याला. तर कोचई बऱ्याच जणांना माहिती नसते, तर अळूच्या बियांची आज मी भाजी तयार केली आहे आणि खूप छान अशी ही भाजी तयार होते. तर त्यासाठी इथे मी एक पाव अळूच्या बिया घेतलेल्या आहेत. बऱ्याच जणांना ह्या कोचईच्या घुया माहीत नसतील किंवा बऱ्याच जणांना माहीतसुद्धा असतील आणि भाजीसुद्धा कोणी खाऊन बघितली असेल किंवा कोणी खाऊनसुद्धा बघितली नसेल. पण आज मी ज्या पद्धतीने ह्या अळूच्या बियांची भाजी तयार करणार आहे ना, तर तुम्ही नक्कीच करून बघा. खूप छान अशी ही भाजी तयार होते आणि एकदम सोप्या पद्धतीने मी आज ह्या अळूच्या बियांची भाजी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर ह्या बियांच्या वरचं जे साल असते ना, तर ते ह्या सोलणीने काढून घ्यायचं आहे. अगदी इझिली निघत असते, त्याला काही फार वेळ लागत नाही. तर मी सर्व बिया सोलून घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतल्या एकदा एका पाण्याने. इथे एक मोठा मी कांदा घेतलेला आहे आणि अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. आडवा उभा असा हा कांदा चिरून घ्यायचा आहे, कारण ह्या भाजीमध्ये मी कांदा जास्त घालत आहे, कांदा टोमॅटो. तर ह्यामुळे पण भाजीची चव छान येते. त्यामुळे एक मोठा कांदा घेतला आहे आणि अगदी बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे, उभा आडवा. त्यानंतर मग 2 टोमॅटो घेतलेले आहेत, तर ते सुद्धा मी उभे आडवे चिरून घेते. आणि मुख्य म्हणजे ह्या बिया ज्या असतात ना, त्या थोड्या चिकट असतात आणि कधीकधी ह्या बिया खाजवतात सुद्धा. तर ह्या कोचईमध्ये लाल कोचई आणि पांढरी कोचई असे दोन प्रकार असतात. तर ह्या बिया ज्या आहेत त्या लाल कोचईच्या आहेत, तर लाल कोचईच्या बिया खाजवत नाही आणि पांढऱ्या कोचईच्या बिया खाजवत असतात. तसेच त्याचे पानंसुद्धा खाजवत असतात. तर त्यामध्ये मग थोडं आंबट जास्त घालायचं, म्हणजे खाजवत नाही आणि भाजी पण छान होते. ह्या बिया ज्या आहेत त्या अगदी छोट्या छोट्या मी चिरून घेत आहे, त्यामुळे भाजी पण पटकन शिजते, फार वेळ लागत नाही. आणि ह्या कोचईच्या घुयांची भाजी कोणी कोणी खाल्लेली आहे तर मला कमेंटमध्ये सांगा आणि कोणाकोणाला आवडते ते सुद्धा मला सांगा. मला तर फार आवडते, तर मी प्रत्येक वेळेस करत असते. जेव्हा पण मला ह्या कोचईच्या घुया मार्केटमध्ये दिसतात तर तेव्हा मी लगेच घेऊन येते आणि भाजी करते, कारण खूप छान अशी ह्याची भाजी तयार होते आणि अगदी सोप्या पद्धतीने मी ही भाजी तयार केलेली आहे. फारसे मसालेसुद्धा यामध्ये मी वापरलेले नाही आहे, तर खूप टेस्टी अशी ही भाजी तयार होते. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा अशा पद्धतीची भाजी ही. तर मी फोडणीसाठी कांदा टोमॅटोसुद्धा चिरून घेतला आहे आणि ह्या बियासुद्धा चिरून झालेल्या आहेत.
आता ह्या 4 ते 5 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण आपण जेव्हा धुतो ना त्यामधनं असं पांढरं पाणी निघत असते. तर जोपर्यंत पांढरं पाणी आणि त्याचा चिकटपणा जो असतो तो निघत नाही तोपर्यंत धुवायच्या. तर मी 2 पाण्याने पहिल्यांदा धुवून घेतल्या आहेत. त्यानंतर मग ह्यामध्ये मी 1 मोठा चम्मच मीठ घालून घेतला आहे. मीठ ह्या सर्व बियांना छान असं चोळून घ्यायचं आहे, त्यामुळे ह्यातला चिकटपणा थोडा कमी होण्यासाठी मदत होते. तर ही महत्त्वाची टीप आहे की ह्यामध्ये मीठ घालून ह्या बिया स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. पुन्हा मी 2 पाण्याने ह्या बिया स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर ह्यामधला चिकटपणा बऱ्यापैकी कमी झालेला आहे आणि जो खाजवण्याचा त्याचा गुण असतो तो सुद्धा कमी होतो. तर आता इकडे मी भाजी फोडणी घालत आहे. तर गॅसवर कढई ठेवली, 2 मोठे चम्मच तेल घातलेलं आहे. तेल जरा प्रमाणातच घालायचं म्हणजे भाजी छान तयार होते. तर तेल गरम झाल्यानंतर मग त्यामध्ये मी कांदा घालून घेतला आहे आणि कांदा छान लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. अगदी 2 ते 3 मिनिटामध्ये हा कांदा छान असा परतल्या जातो. त्यानंतर आता मी इथे आले लसूण पेस्ट घालत आहे 1 चम्मच आणि छान भाजून घ्यायची आहे आले लसूण पेस्ट. त्यामधला कच्चेपणा जो असतो ना तो पूर्णपणे निघून जायला पाहिजे. तर आले लसूण पेस्ट परतून झाली. त्यानंतर मग मी टोमॅटो घालून घेतला आहे. जर डायरेक्ट आपण तिखट हळद घातली तर कधीकधी जळू शकते, त्यामुळे टोमॅटो घालून घ्यायचा आणि त्यानंतर मग मसाले घालायचे. त्यामध्ये धणे जिरे पावडर घातली आहे 1 चम्मच, पाव चम्मच हळद घातली आहे, 1 मोठा चम्मच मी तिखट घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर तुम्ही तिखट आपल्या आवडीनुसार घालू शकता, तुम्हाला कितपत तिखट आवडते त्यानुसार ह्यामध्ये तिखट घालायचं आहे आणि मसाले छान असे परतून घ्यायचे आहेत. तर झाकण ठेवून मी अगदी 2 मिनटं मंद आचेवर परतून घेतलेले आहे. तर टोमॅटोसुद्धा खूप छान सॉफ्ट झालेला आहे. त्यानंतर आता ह्या स्वच्छ धुवून घेतलेल्या कोचाईच्या घुया आहेत ना त्या टाकून घेतल्या आणि पुन्हा परतून घ्यायचं आहे. तर खूप छान अशी ही भाजी तयार होते. झाकण ठेवून मी एक वाफ येऊ दिली, कारण मसाल्यामध्ये तिखट मिठामध्ये ह्या बिया थोड्या वेळ मुरू द्यायच्या आहेत. तर 3 ते 4 मिनिटं ही भाजी जी आहे ती मसाल्यामध्ये मी मुरू दिलेली आहे. त्यानंतर आता ह्या भाजीला थोडा रस्सा पण करायचा आहे आणि भाजी पण शिजवून घ्यायची आहे. तर मी गरम पाणी घातलेलं आहे, कारण गरम पाणी घातलं की लगेचच मग उकळी येते, त्यामुळे गरम पाणी घालायचं आणि पुन्हा झाकण ठेवून त्याला मंद आचेवर शिजू द्यायची आहे. तर 5 ते 7 मिनिटामध्ये ही भाजी छान अशी तयार होते. तर आजची ही कोचाईच्या घुयांची भाजी तुम्हाला कशी वाटलेली आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगाल आणि तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. आणि भाजी करून झाल्यानंतर जर तुम्हाला आवडली असेल त्याची रेसिपी तर मला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा नवीन इनोव्हेटिव्ह रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद. आणि भाजी खरंच खूप छान झालेली होती आणि तिचा घमघमाट पण खूप मस्त पसरलेला होता. माझी शेवटी रिॲक्शन बघितलीच तुम्ही. धन्यवाद.